छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता पुरस्कारानं अनेक ग्रामपंचायती सन्मानित झाल्यात, परंतु अमरावती जिल्ह्यातील अचलपूर तालुक्यामध्ये संपूर्ण गावात घाणीचं साम्राज्य असताना देखील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी गावाची कुठलीही पाहणी न करता या गावाला ग्राम स्वच्छता पुरस्कार प्राप्त केलाय. ते गाव अचलपूर तालुक्यातील वाघडोह. या गावातील नागरिकांना प्रश्न पडलाय की गावात कुठल्याच प्रकारची स्वच्छता न दिसता गावाला ग्राम स्वच्छता पुरस्कार कसा काय प्राप्त झाला आणि तो कोणी दिला, असा प्रश्न येथील गावकऱ्यांना पडलाय. या गावामध्ये बहुतांश नागरिकांकडे संडास नाहीत, गावामध्ये योग्य तो पाणी पुरवठा नाही, नागरिकांच्या आरोग्यासाठी सोयी सुविधा नाही, रस्ते नाहीत, नाल्या नाहीत. मग हे गाव ग्राम स्वच्छता पुरस्कारानं सन्मानित कोणी केलं असा प्रश्न आता गावकरी उपस्थित करू लागलेत.
नेमका असा होता की मी त्यांना एक निवेदन होतं साहेबांना, ते साहेब म्हणत होते की बा आम्ही तुमचं निवेदन सध्या घेऊ शकत नाही, बी डी ओ साहेब घेतील. म्हटलं बी डी ओ साहेबांना मी हरेक वेळा म्हटलं तर आमच्या इथं आजपर्यंत चॅम्पियनशिप मिळाले शाळेला, आमच्या इथं शाळेला मैदान नाही. हा तर मी वडगावला खेळ होते त्यावेळेस बी डी ओ साहेबांना भेटलो, हरेक वेळा भोरे साहेबांना भेटलो, चौधरी साहेबांना भेटलो, आज आयुक्तांना सुद्धा भेटलो, पण आयुक्त सुद्धा आमच्या दोन्ही गावाला भेट देऊ शकत नाही, बी डी ओ आमच्या गावाला भेट देऊ शकत नाही. आज आमच्या शाळेची दुर्दशा काय आहे हे पाहू शकत नाही. हा आज मोका पाणी स्वतःहून करायला पाहिजे. परवा दिवशी जे काही टीम आली होती त्यांच्यावाली, तर त्यांना मी सांगत होतो की बा आमच्या इथं चला आणि गावाचं समस्या पहा. आमच्या इथं शौचालय आहे, शौचालयाला टाकी नाही आहे, नळ नाही आहे, नाल्यामध्ये घाण कचरा आहे, कचराच कचरा आहे आणि ग्राम स्वच्छता अभियान तुम्ही राबवता कोणत्या बेसवर?
संपूर्ण घरा गावामध्ये घरातील शौचालय आहेत का?
प्रत्येक गावामध्ये शौचालय काही नाही आहेत, फक्त आमच्या गावामध्ये फक्त तीस ते पस्तीस टक्के शौचालय आहेत आणि शौचालय गावामध्ये नाही आहेत, उघड्या.
म्हणजे उघडी जातं.
आणि आमच्या गावामध्ये असं की आमच्यामध्ये पावन झालेलं एक बाळूमामाचं मंदिर आहे आणि फक्त मंदिराची साफ स्वच्छता मंदिराचा परिसर मंदिराचे मालक ठेवतात, म्हणून ते फक्त मंदिराचा साफसफाई पाहिल्यावर म्हणतात की बा साफसफाई आहे, पण गावातील जे काही ग्रामपंचायतीचे काही कर्मचारी वर्ग आहेत ते नाला सफाई करायला येत नाही, नाल्या सफाई करायला येत नाही, चेंबर फुल भरून गेलेले आहेत, पाणी वाहते, पाण्याची समस्या बेकार आहे आमच्या गावामध्ये.
आपण शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आहे का?
हा मी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अशोक भीमराव थोरात जनुना. मला सर आजपर्यंत आठ ते नऊ वर्ष झालेले आहेत. गावामध्ये जे काही आमच्या विद्यार्थ्यांना येत नव्हतं ते आज जर म्हटलं तर आज कॉलेजच्या मुलांना येत नाही, एवढं आमच्या या शाळेमधल्या मुलांना शिक्षणासाठी एकदम प्राधान्य चांगलं आहे, पण त्यांना खेळायला मैदान नाही.
त्यांना कोणत्या वस्तू नाही आहेत. आमच्या इथं एकशे सत्तर मुलं आहेत, पटसंख्या आमच्या इथची एकशे सत्तरची पटसंख्या आहे आणि वाघदेवला फक्त साठ ते सत्तर पटसंख्या आहे. त्यामुळं सांगा की आमच्या इथं आज एवढी मोठी पटसंख्या असून आम्हाला कोणताच विद्यार्थ्यांना हे होत नाही. फक्त आमच्या इथे शिक्षक फक्त चार शिक्षक आहेत.
स्वच्छतेसंदर्भात काय सांगाल आपण?
स्वच्छता संदर्भात एवढं सांगणार आहोत की आमच्या इथं नाला आहे शाळेला लागून, तो नाल्यामध्ये कचरा आहे, घाण कचरा आहे. त्या दिवशी मोका पाण्यासाठी ते दोन त्यांचे कोणते साहेब वगैरे आले होते, हा तर त्यांनी ते पाहिलं आणि संडासमध्ये सांगितलं की संडास होती एवढी मोठी साचलेली, ते साहेब तिथून निघाले आणि निघून गेले. साहेबांनी सांगितलं तुम्ही टाकी बसवा, नळ लावा, हे लावा. सरपंचाला सरपंच कोणतीच आमची गोष्ट या जन्याची कानावर घेत नाही.
ओके.
सरपंच मॅडम आमच्या गावामध्ये येत नाही, सरपंचाचे मिसेस या गावामध्ये येतात. तर सरपंचींना आजपर्यंत ज्यावेळेपासून निवडून आल्या त्यावेळेपासून त्या आमच्या गावात त्यांनी कधीच दौरा केलेला नाही. फक्त सरपंचाचे सरपंचबाईचे मिसेसच येतात, पण मिसेसना इथं येऊन मिसेसचं कोणतं काम नाही. सरपंचांना इथं यावं आणि ज्या समस्या आहेत लेडीज आणि ह्या सगळ्या समस्या त्यांनी लक्षाव्या.
न्यूज G nine महाराष्ट्रासाठी मंगेश इंगळे, अमरावती.